बातमीपत्राच्या पहिल्या भागामध्ये आपलं स्वागत. आता बातम्या विस्तारानं. आज दिवसभर पावसानं चांगलीच उघडीप दिली आणि महापुरानं भयभीत झालेल्या कोल्हापूरकरांना मोठा दिलासा मिळाला. धरणांच्या पाणलोट क्षेत्रातही पावसाचा जोर कमी झालाय, पण अजूनही राधानगरी धरणाचे 2 दरवाजे खुले आहेत. आज सकाळी 7 वाजता राजाराम बंधाऱ्यावर पंचगंगेची पाणी पातळी 46 फूट 4 इंच इतकी होती. संध्याकाळी 7 वाजता हीच पाणी पातळी 45 फूट 8 इंचांवर आली. जिल्ह्यातील 81 बंधारे अजूनही पाण्याखाली असून 9 राज्यमार्ग आणि 44 प्रमुख जिल्हामार्ग वाहतुकीसाठी बंद आहेत. दुसरीकडे अत्यंत संथ गतीनं पुराचं पाणी ओसरत असून पावसानं विश्रांती घेतली, त्यामुळं पूर वाढणार नाही या भावनेनंच नागरिक सुखावले आहेत.
यावर्षीच्या महापुरात पंचगंगा नदी 47 फूट 8 इंचावर जाऊन थांबली. त्यानंतर बहुतेक निसर्गाला कोल्हापूरकरांची दया आली आणि रविवारपासून पावसाचा जोर कमी झाला. आज दिवसभर वरुणराजानं सुट्टीच घेतली. दुपारच्या वेळी अगदी सूर्यनारायणांनी दर्शन दिलं आणि पूरग्रस्त नागरिकांना हायसं वाटलं. गेल्या आठवड्यात झालेल्या मुसळधार पावसानं पंचगंगेनं धोका पातळी ओलांडून महापुराच्या दिशेनं वाटचाल केली. 46 फुटावर पंचगंगा गेल्यानंतर शहराच्या अनेक भागात पुराचं पाणी हातपाय पसरू लागलं. सुतारवाडा, शुक्रवार पेठ, उत्तरेश्वर, लक्षतीर्थ, रमणमळा, कसबा बावडा, जाधववाडी, कदमवाडी, शाहूपुरी, कुंभारगल्ली, व्हीनस कॉर्नर या परिसरात पुराचं पाणी वाढलं आणि नागरिकांनी स्थलांतरण सुरू केलं. 2019 आणि 2021 मधील पुराच्या अनुभवामुळं यावर्षी पुन्हा पंचगंगा 52 फुटावर जातीये का या शक्यतेनंच अनेकांचे जीव धास्तावले. पण सुदैवानं रविवारपासून पाऊस ओसरला आणि आज तर पावसानं चांगलीच विश्रांती घेतली. त्यामुळं आज सायंकाळी 7 वाजता पंचगंगेची पाणी पातळी 45 फूट 8 इंचावर आली. दुसरीकडे गेल्या 24 तासात Kolhapur जिल्ह्यात सरासरी 18.1 मिलीमीटर पाऊस झाला. अजूनही राधानगरी धरणाचे 2 दरवाजे खुले असून त्यातून 4356 क्युसेक पाणी विसर्ग सुरू आहे. जंगल आणि डोंगर दऱ्यात पडलेल्या पावसाचं पाणी संथ गतीनं झिरपत राहतंय आणि त्यामुळं धरणामध्ये पाणी येत राहतंय, त्याचाच हा परिणाम आहे. अजूनही Kolhapur panhala रस्त्यावर केरलीजवळ पाणी असल्यानं वाहतूक बंद आहे. तर बालिंगा ते दोनवडे दरम्यानही 1.5 ते 2 फूट पाणी असल्यानं हा रस्ता सुद्धा बंद आहे. कसबा बावडा ते शिये रस्त्यावरही पाणी असून इथली वाहतूक बंदच आहे. याशिवाय जिल्ह्यातील 9 राज्यमार्ग आणि 44 प्रमुख जिल्हा मार्ग बंद आहेत. एकूणच पावसाचा जोर कमी झाल्यानं महापुराचा विळखा हळूहळू सैल होत असला तरी अत्यंत संथ गतीनं पाणी उतरत आहे.